माफी मागण्याचा तर विषयच नाही. gopichand padalkar यांनी अगदी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे की मी जयंत पाटील यांची अजिबात माफी मागणार नाही, नाही, नाही. आणि मित्रांनो, माफी सुद्धा मागितली नाही पाहिजे, लक्षात ठेवा, माफी सुद्धा नाही मागितली पाहिजे, कारण जयंत पाटील सारखे जे नेते आहेत यांना असंच पाहिजे. लक्षात ठेवा, हे जे नेते आहेत हे विरोधी पक्षातले, काल शरद पवार, अजित पवार, जयंत पाटील, शशिकांत शिंदे, जेवढे काही मराठा प्रस्थापित नेते आहेत यांना पद्धतशीरपणे शिव्या देऊन, बोलून, खालच्या स्तरावर बोलून बदनाम करण्याचं फार मोठं सुनियोजित षडयंत्र सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि हे सगळं देवाभाऊच्या आशीर्वादाने सुरू आहे. मी तुम्हाला सकाळीच सांगितलं की हे पडळकर बोललेले नसून हे प्रत्यक्ष देवेंद्र फडणवीस बोललेले आहेत, देवाभाऊ बोललेले आहेत, पडळकरच्या मुखातून देवाभाऊ बोललेले आहेत. म्हणजे पडळकर यांना संरक्षण आहे. उलट असं बोलल्यामुळे अजून 4-2 प्रस्थापित मराठा नेत्यांना शिव्या दिल्यामुळे, त्यांचं चारित्र्य हनन केल्यामुळे, त्यांची बदनामी केल्यामुळे, त्यांना पार खालच्या पातळीवर जाऊन बोलल्यामुळे अजून उद्या पडळकर यांना जर मंत्रिपद भेटलं तर आश्चर्य मानू नका. आणि 100% याबद्दल पडळकर यांना मंत्रिपद भेटायला हवं. मी तर म्हणतो डेप्युटी चीफ मिनिस्टर पडळकर यांना बनवायला हवं, एकनाथ शिंदे यांना हटवून किंवा अजित पवार यांना हटवून. मित्रांनो, राज्यामध्ये सध्या वन मॅन किंग शो सुरू आहे देवेंद्र फडणवीस यांचा. लक्षात ठेवा, त्यांना कोणीही, देवेंद्र फडणवीस म्हणजे काही साधी सुधी गोष्ट नाही. देवेंद्र फडणवीस म्हणजे ईडी, देवेंद्र फडणवीस म्हणजे सीबीआय, देवेंद्र फडणवीस म्हणजे इन्कम टॅक्स, देवेंद्र फडणवीस म्हणजे निवडणूक आयोग. सगळी यंत्रणा देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी काम करत आहे. RSS Devendra Fadnavis यांच्यासाठी काम करत आहे. येथील मनुवादी मीडिया देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी काम करत आहे. आणि राणे, दरेकर, पडळकर, हाके सारखे जे सदावर्ते सारखे लोक आहेत हे देवाभाऊसाठी काम करत आहेत. छगन भुजबळ ऑन कंडिशन देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी काम करत आहेत, लक्षात ठेवा. कारण छगन भुजबळ यांची नाडी सगळी सूत्र देवाभाऊ यांच्या हातामध्ये आहेत. छगन भुजबळ यांना जेलमध्ये पाठवणारे कोण होते, जेलमधून कंडिशनवर सोडणारे कोण होते? आणि आता ज्यावेळेस मराठ्यांना काही दिलं नाही, लक्षात ठेवा, हैदराबादचं जे गॅजेट आहे यामध्ये मराठ्यांना त्या GRमध्ये नवीन काही सुद्धा दिलेलं नाही, ज्यांची नोंदच नाही अशांना सर्टिफिकेट भेटणार नाही. असं असताना सुद्धा देवाभाऊंनी असं वातावरण निर्माण केलं, असं आभासी वातावरण निर्माण करण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत की मराठ्यांना आम्ही काहीतरी दिलं, म्हणजे न देता सुद्धा दिलं. हे जे पुराणामध्ये कथामध्ये आपण जे ऐकतो अगदी त्या पद्धतीचा हा खेळ सुरू आहे. मराठ्यांना काहीही न देता केवळ दिलं असं जर भासवण्यात आजच्या काळामध्ये जर यशस्वी जर होत असेल तर पुराण काळामध्ये येथील बहुजनांना कशा पद्धतीने फसवलं असेल याचा हा जिवंत पुरावा आहे. परंतु आमच्या बहुजनांना असंच फसवलं गेलं पाहिजे, मराठ्यांना असंच फसवलं गेलं पाहिजे. आमचा मराठा समाज हा या मनुवाद्यांचा शेंडी जानव्याचा गुलाम आहे. येथील ओबीसी, बहुजन, मराठा हे सगळेच गुलाम आहेत. त्यामुळे 4-2 मराठ्यांचे नेते, 4-2 ओबीसींचे नेते, 4-2 हाकेसारखे, 4-2 सदावर्तेसारखे, काही छगन भुजबळ यांच्यासारखे हाताखाली धरून पद्धतशीरपणे स्वतःचं बस्तान देवेंद्र फडणवीस यांनी मांडलेलं आहे. आणि त्यामुळे यांना अडचण कोण येते? आता ओबीसीमध्ये कोणीही देवेंद्र फडणवीस यांना जेवढे काही ओबीसी नेते आहेत हे स्पर्धेच्या बाहेर आहेत. अगदी 2014ला ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांच्या रेसमध्ये, त्यांच्या खुर्चीच्या आड मराठा नेते नव्हते. त्यावेळेस ओबीसी नेते होते एकनाथ खडसे आणि पंकजाताई मुंडे. अगदी पद्धतशीरपणे आज त्यांचं नामोनिशान मिटवून टाकलेलं आहे. पंकजाताई केवळ नावाला कॅबिनेट मंत्री आहेत आणि एकनाथ खडसे कुठं गायब आहेत कळायला मार्ग नाही. आणि मग अशामध्ये उरतो तो पर्याय मराठा नेतृत्वाचा. मग हे मराठा नेतृत्व एकतर मराठा समाजामध्ये या मराठा नेतृत्वाला किंमत नाही, कारण या लोकांनी मराठा समाजाला कधी आपलंसं मानलं नाही, यांना प्रत्यक्ष मराठा समाजाचं काही देणं घेणं नाही. आणि जे बहुजनवादी राजकारण या लोकांनी करायला हवं होतं, मनुवाद गाडून टाकण्यासाठी जे राजकारण या लोकांनी करायला हवं होतं ते राजकारण जयंत पाटील असेल, शरद पवार यांनी कदापिही केलेलं नाही. लक्षात ठेवा, हे भारतीय जनता पार्टीवाले हार्ड मनुवादी आहेत, तर शरद पवार आणि हे कोण आहेत, जयंत पाटील हे सॉफ्ट मनुवादी आहेत. मनुवादी म्हणजे एकाच नाण्याचे हे दोन बाजू आहेत, त्यामुळे ही आपापसातली टक्कर आहे. त्यामुळे अशामध्ये कोण कोणाला नावं ठेवतंय, कोण कोणाला काय करतंय याच्याशी सर्वसामान्य मराठ्यांना किंवा सर्वसामान्य लोकांना का देणं घेणं नाही याच्या मागचं हे कारण आहे, लक्षात ठेवा. काही जणांना असं वाटत असेल की हे मुद्दामहून प्रस्थापित मराठा नेत्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र आखत आहेत, मग सर्वसामान्य मराठ्यांना याबद्दल काही का वाटत नाही, याचं हे कारण आहे. कारण हे सुद्धा तेवढेच, हे फक्त सॉफ्ट मनुवादी आहेत. यांचं ज्यावेळेस राज्य असतं, ज्यावेळेस शरद पवार सत्तेमध्ये असतात, ज्यावेळेस जयंत पाटील सत्तेमध्ये असतात, ज्यावेळेस काँग्रेस सत्तेमध्ये असतं, त्यावेळेस हे बहुजनवाद बळकट होण्यासाठी, आंबेडकरवाद बळकट होण्यासाठी हे लोक काय करतात तर काही सुद्धा करत नाहीत, लक्षात ठेवा.
उलट उलट ते सुद्धा मनुवाद बळकट करण्यासाठी डायरेक्ट इनडायरेक्ट त्यांचा हात असतो. अगदी जर भिडेला मोठं कुणी केलं असेल, मनोहर भिडेला कुणी मोठं केलं असेल, यामध्ये सुद्धा जयंत पाटील यांचा हात आहे. आणि मग अशामध्ये या लोकांविषयी मराठ्यामध्ये सर्वसामान्य लोकांमध्ये सहानुभूती का नाही, याच्यामागे हे कारण आहे. या लोकांची निश्चित अशी विचारधारा नाही. हे लोक वरवर असं म्हणतात की शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर ही आमची विचारधारा आहे, परंतु वास्तविक यांची कोणतीही विचारधारा नाही. यांची विचारधारा फक्त आहे पोटोबा पोटोबा पोटोबा. त्यामुळे सर्वसामान्य लोक यांच्या पाठीमागे नाही. आणि यामध्येच देवेंद्र फडणवीस यांनी आपलं मस्तान मस्तपैकी मनुवादाचं मस्तान अगदी सजवलेलं आहे, मांडलेलं आहे. यांना मराठ्यांना, ओबीसींना अगदी त्याच्या तालावर नाचवून. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.